जळगाव MIDC मधील डी सेक्टरमधील मोरया केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना बुधवारी एप्रिल 17 रोजी सकाळी 9 वाजता घडली. या आगीत 20 जणांहून अधिक कामगार गंभीररित्या भाजले गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात 5 जणांची प्रकृती गंभीर आहे. यामधील काही जखमींना खाजगी तर काहींना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील MIDC सेक्टरमधील मोरया केमिकल कंपनीत आज बुधवारी एप्रिल 17 रोजी सकाळी 9 वाजता कंपनीत भीषण आग लागली. ही आग कशामुळे लागली याची मात्र माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही. दरम्यान आग लागल्याची माहिती मिळाल्यानंतर औद्योगिक वसाहतमधील अग्निशमन बंब, महानगरपालिकेचा अग्निशमन बंब, जैन हिल्स येथील अग्निशमन बंब असे 3 ते 4 अग्निशमन बंब घटनांसाठी दाखल झाले. यावेळी कंपनीच्या लागलेल्या आगीत आगीचे मोठे लोळ बाहेर पडताना दिसून येत होते. दरम्यान या आगीत सकाळच्या शिफ्टमध्ये काम करणारे 20हून अधिक कामगार गंभीररित्या भाजले गेल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर खाजगी व शासकीय रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाल्या. दरम्यान जखमी व भाजलेल्या कामगारांना तातडीने मेहुणे येथील सारा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. यातील 4 ते 5 कामगारांची प्रकृती गंभीर आहे. अजून यात जखमी कामगारांचा आकडा वाढविण्याची शक्यता आहे. यावेळी MIDCतील कंपनी आणि हॉस्पिटल येथे जखमी झालेल्या कामगारांच्या परिवारांची आणि मित्र नातेवाईकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली.
आता हॉस्पिटलला घेऊन गेले असतील ना काही. अरे मला हॉस्पिटल गाडीत टाकून घेऊन गेले एवढं सांगत आहे मी. हॉस्पिटलला घेऊन जातील ना. अरे कंपनीत याल त्याच्यापेक्षा हॉस्पिटलला जा ना तुम्ही.